आणि भारतीय जनता पक्षाला 4 कोटी 81 लाख, 9.5 लाख मत काँग्रेसला जास्त मिळालेल्या आहेत. पण काँग्रेसवाल्यांना सुद्धा माझं सांगणं आहे, थोडं मोठ्या भावाची भूमिका बजवा तुम्ही. अरे, विरोधी पक्षाचे 50 लाख मत वाया गेले, नाहीतर राजस्थान, छत्तीसगड कधी भाजपच्या हाती आलं नसतं. म्हणून थोडं काँग्रेसवाल्यांनी थोडं सबुरीनं घ्या, सगळ्याला बरोबर वाटा द्या. घरामध्ये पाच भावंड असतात. महाभारतामध्ये जसं कुंती सगळ्याला न्याय देत होती, त्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाची जबाबदारी आहे या छोट्या छोट्या पक्षांना सांभाळायचं. नसेल तुम्ही बी आहात, आम्ही बी आहात, बोंबलत बसा सगळे. इतकी भयानक परिस्थिती अहो कधी ऐकलात?